satish patil यांनी पक्षाच्या आदेशावरून आज उमेदवारी अर्ज भरला आहे. प्रत्येक पक्षाकडे एका उमेदवाराला दुसऱ्या एका उमेदवाराची जोड असावी यासाठी पक्षाकडून दोन अर्ज भरले गेल्याचे सांगितले. तसेच कुठलेही आकर्षण नसल्याचे सांगत यावेळी ते काय म्हणाले पाहूया प्रत्यक्षातच.
आहे, प्रत्येक पक्षामध्ये पद्धत आहे की एक रेग्युलर उमेदवार जो असतो त्याला सबऑर्डिनेट म्हणून डमी फॉर्म म्हणावा लागतो, तो भरावा लागतो. आणि जिल्ह्यामध्ये आता जे भाजपचे नेते ते काही करू शकतात आणि म्हणून आम्ही ती काळजी सर्व दृष्टीने केलेली आहे. मध्ये तरी कुठेतरी बोलले की एक आमची जागा बिनविरोध होते आहे, त्यामुळे मला वाटतं सगळ्यांचेच डोळे त्या गोष्टीकडे विस्फारले गेले आणि म्हणून असं काही होऊ नये यासाठी सतीश अण्णावर कुठलंही काय म्हणतात त्याला मंत्र तंत्र कुठल्याही गोष्टीचं आकर्षण नाही. मुलं पळवण्यात आणि याच्यात त्याच्यात कुठेही सतीश अण्णा होऊ शकत नाही. त्यामुळे जो डमी असला तरी तो स्ट्रॉंग असला पाहिजे आणि म्हणून माझा फॉर्म पक्षाच्या आदेशानं मी आज भरलेला आहे. आमचे सक्षम उमेदवार आहेत गुलाबरावजी देवकर, त्यांचा फॉर्म राहील याच्यात कुठेही शंका नाही. पण ती तरतूद पक्षाच्या प्रत्येक पक्ष करतो. काल तर अधिकृत मला असं कळालं की स्मिताताईंचं नाव कमी होतं आहे आणि दुसरं नाव काही घ्यायची गरज नाही, दुसरं नाव येत आहे. त्यामुळे असं आमच्याकडे तर काही नाव आता उलटं सुलटं होणार नाही. ते नाव जिल्हाध्यक्ष आहेत, निरीक्षक साहेब, त्यामुळे काही विषय नाही. पण कुठेही काही धोका पत्करू नये यासाठी तो फॉर्म मी भरलेला आहे. त्यामुळे मला असं वाटतं की त्याच्यात असं काही चिंता करण्याचं कारण नाही. आणि माझा फॉर्म आल्यामुळे उलट त्यांना चिंता असेल की आता ते काही रद्दबिद्द करायच्या भानगडीत नसावं, त्यामुळे मी फॉर्म भरलेला आहे आणि आमची ती सगळी तयारी आहे.
उमेदवार पळवला जाऊ शकता अशी भीती राष्ट्रवादीला आहे.
नाही, भीती कोणाला आम्हाला नाही आहे ती, परंतु जे वातावरण सध्या आहे, एक टोळी तयार झालेली आहे राज्यामध्ये, मुलं पळवणारी, नातू पळवणारी, उमेदवार पळवणार, अजून उमेदवार माहीत नाही, ते असं करू शकतात एखाद्याला आपलं सीट बिनविरोध काढण्यासाठी. त्यामुळे असं काही उद्या होऊ नये यासाठी सतीश अण्णा तर सक्षम आहे, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, तो उरून पुरून पुरणार आहे. कोणाचे 10 पळवायचे असतील तर तो मी पळवायला लागलं, पण मला कोणी पळवण्याची ताकद आज जिल्ह्यातल्या कोणत्या नेत्यामध्ये नसावी भाजपच्या, त्यामुळे मी माझा फॉर्म भरलेला आहे.
कसं एक दिलेलं काम करणार?
आज चित्र बघायला मिळालं. खरं म्हणजे मनापासून आम्हाला सगळ्याला आनंद आहे की आमचे नेते आदरणीय पवार साहेबांनी सगळ्याच नेत्यांच्या म्हणण्याप्रमाणे कार्यकर्त्यांना न्याय देण्याची भूमिका घेतली.
jalgaon लोकसभा मतदारसंघ आणि रावेर हे दोघेही राष्ट्रवादीकडे असताना कुठल्याही शर्ती अटी न लावू देता कार्यकर्त्यांच्या भावना लक्षात घेऊन ही रावेर मतदारसंघाची जागा डॉक्टर उल्हास पाटील सारख्या सक्षम उमेदवाराकडे ही जागा सोपवलेली आहे. खरं म्हणजे आमच्याकडे रवींद्र भैया सुद्धा एक सक्षम उमेदवार होते, परंतु थोडा काँग्रेसवाल्यांमध्ये गैरसमज पसरत चालला होता आणि मग उद्या त्यांचं असहकार्य लावलं असतं तर मग ती आमच्या दृष्टीने चिंतेचा विषय ठरला असता. आणि म्हणून आज आमच्या सगळ्यांच्या सहमतीनं त्या ठिकाणी काँग्रेसला ही जागा सोडलेली आहे. आणि आज आपण पाहिलं जिल्ह्यात की आज फॉर्म भरतेवेळी जिल्ह्यातले प्रमुख congress आणि राष्ट्रवादीचे प्रमुख कार्यकर्ते होते आणि एक उत्साह या निमित्तानं पाहायला मिळाला. आणि मला खात्री आहे की दोघंही जागा, एक राष्ट्रवादीची आणि काँग्रेसची, या दोघंही जागा जे गिरीश भाऊ उद्दामपणानं म्हणतायत की आठी जागा आम्ही जिंकू, मी आज सांगेल की जळगावमध्येच त्यांना याचं उत्तर देण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत आणि दोघंही जागा या ठिकाणी congress आणि राष्ट्रवादी निवडून येतील.
स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ज्या अभद्र युती आहे, जसं आता जिल्हा परिषदेमध्ये congress आहे सोबत, congress त्यांचा मित्रपक्ष आहे, आता हे याच्याकडे कसं बघायला जाते हे युती?
बिलकुल वरती करा, मागे सर.
तर त्याचं उत्तर मला वाटतं शिवसेनेनेच दिलेलं आहे. काल त्यांचा काल जो मेळावा झाला तर त्याने सांगितलं की बीजेपीने जे काही केलेलं आहे त्यांना दुरुस्त करायचं आहे. आणि मी माझ्या भाषणाच्या वेळेलाच आमचे काँग्रेसचे दोन जे काही जिल्हा परिषद सदस्य बीजेपीला पाठिंबा देणारे होते त्यांनाच मी उठून लोकांना सांगितलं की आता तुमची भूमिका स्पष्ट करा, आणि त्यांनी देखील मान्य केलं आहे. त्यांनी काही वेगळी भूमिका घेण्यापेक्षा आम्ही आता काँग्रेसलाच विनंती करणार आहोत की ते 3-4 सदस्य गेलेले आहेत जिल्हा परिषदला, ते त्यांनी रायनामधून बाहेर पडायचं आहे. रायना म्हणजे ते एक मला वाटतं तिथे पदाधिकारी आहे, ते बाहेर पडायचं आहे. आणि शिवसेनेचीच मागणी आहे की आता बीजेपीने 5 वर्ष त्यांना जो त्रास दिलेला आहे ती दुरुस्ती त्यांना करायची असेल तर त्यांना सुरुवात करावी लागेल, नाही तर मग शिवसेनेची भूमिका काय राहील? ते बोलतात काही, करतात काही, त्यांचे नेते काही बोलतात नंतर करतात काय, याच्यावर राज्यातल्या जनतेचा विश्वास नाही. त्यामुळे किती विश्वास ठेवायचा हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे आमचे जे काही चुकीचं कुठे झालं असेल ते दुरुस्ती आम्ही या लोकसभेच्या पासून करणार आहोत.